नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती बार्शी, आवक आलेली 76 क्विंटलची, किमान दर भेटले 5200 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 5580 रुपये, कमाल दर भेटले 6575 रुपये आणि सर्वात दर भेटले 6375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मोर्शी, आवक आलेली 602 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 5900 रुपये, कमाल दर भेटले 6620 रुपये आणि सर्वात दर भेटले 5900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 552 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली 3033 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6875 रुपये आणि सर्वात दर भेटले 6762 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली 384 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6785 रुपये आणि सर्वात दर भेटले 6545 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आलेली 245 क्विंटलची, किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6425 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 814 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6890 रुपये आणि सर्वात दर भेटले 6792 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली 3217 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 7290 रुपये आणि सर्वात दर भेटले 6250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.